जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभूराज. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. मित्रांनो, दी माउंटेनियरच्या या भटकंतीमध्ये आज आपण एका पवित्र वास्तूला भेट देणार आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दी माउंटेनियरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत जिजामातांचा पाचाडमधील वाडा पाहण्यासाठी. तर चला त्या वाड्याची सफर करूयात.
मित्रांनो, शिवरायांनी सोळाशे छप्पन साली रायगड किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर चौदा वर्ष रायगडाचं बांधकाम चालू होतं आणि त्याच दरम्यान महाराजांनी राजधानीचा किल्ला म्हणून रायगडाची निवड केली आणि रायगडाकडे स्थलांतर केले. सोबत मासाहेब देखील होत्या, परंतु मासाहेबांना रायगडावरील वातावरण उतारवयात मानवत नव्हतं. त्यामुळे शिवरायांनी रायगडाच्या पायथ्याशी मासाहेबांसाठी हा वाडा बांधला होता. त्याचबरोबर मासाहेबांच्या सेवेसाठी म्हणून शिवरायांची एक राणी म्हणजेच पुतळाबाई राणी सरकार याच वाड्यामध्ये राहत होत्या. आणि मित्रांनो, मासाहेब जिजाऊंनी याच वाड्यामध्ये आपला अखेरचा श्वास घेतला होता. मित्रांनो, वाड्यामध्ये चौकी पहारे, मुख्य इमारती, इतर इमारती, पाण्याची विहीर असे बांधकाम आहे. वाड्याचा परिसर पाहता त्या काळी हा वाडा भव्यदिव्य असावा असा अंदाज येतो. वाड्यात मोठ्या प्रमाणावर इमारतीचे अवशेष सापडतात. मित्रांनो, काही इमारतींच्या पायांना घडीव दगड वापरण्यात आलेला आहे. या ठिकाणी दोन मुख्य इमारती आहेत, त्या पडलेल्या अवस्थेत असून या इमारतीमध्येच राजमाता राहत होत्या. या इमारतीच्या चौथऱ्यावरून रायगड किल्ला व टकमक टोक नजरेच्या टापीमध्ये येते. मित्रांनो, जेव्हा महाराज गडावर असत व राजमाता पाचाडमधील वाड्यात असत तेव्हा महाराज रोज मासाहेबांचे दर्शन घेत होते. महाराज ठरलेल्या वेळेत टकमक टोकावर यायचे. याच वेळेस राजमाता वाड्याच्या ओट्यावरील चौथऱ्यावर यायच्या. तेव्हा टकमक टोकावरून निशाणी होत असे व त्याचवेळी महाराज राजमातांचे दर्शन घेत होते. वाड्यामध्ये दगडाचे आकर्षक बांधकाम करत दोन पाण्याच्या विहिरी बांधलेल्या आहेत. जून महिन्यात देखील या विहिरींना पाणी असते. यापैकी एका विहिरीवर बसण्यासाठी दगडी आसन बनवण्यात आले आहे. सकाळच्या कोवळ्या उन्हात राजमाता या ठिकाणी बसत होत्या. याच विहिरीला तक्क्याचे विहीर म्हटले जाते.
मित्रांनो, ह्या वाड्याच्या आतमधील दोन विहिरी आहेत पाण्या पाणीच्या सोयीसाठी.
ही एक विहीर आणि याच्या शेजारी अजून एक विहीर आहे, ती पण आपण बघूयात. मित्रांनो, ही एक विहीर आहे आणि अजून त्या दिशेला एक विहीर आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. ही एक विहीर आहे, पाणी आता सध्या खराब आहे आणि विहिरीच्या आतमध्ये उतरण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग बनवलेला आहे मित्रांनो. इथून पूर्ण दगडाचं खाचून पूर्णपणे बांधीव पायऱ्या बनवलेल्या आहेत. आणि ह्या ह्या विहिरीचा व्ह्यू आणि तो ह्या विहिरीपासून रायगडाचा व्ह्यू हा समोर दिसतोय तो मित्रांनो रायगड आहे. मित्रांनो, मोठ्या परिसरामध्ये हा वाडा पसरला आहे. पूर्ण चारही बाजूनी या वाड्याला तटबंदी आहे आणि वाड्याचं मुख्य द्वार हे रायगडच्या दिशेने तोंड करून बांधलेलं आहे. हा समोर दिसतोय तो रायगड आहे. मित्रांनो, हा एक पाण्याचं भांड आहे, पूर्ण दगडामध्ये दगडाला कोरून पूर्ण बनवलेलं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, हे काही इमारतींचे अवशेष आहेत. मोठ्या प्रमाणात इमारती या वाड्याच्या आतमध्ये आहेत. ही पूर्ण तटबंदी आहे बघा, पूर्ण पडझड झालेला आहे या तटबंदीचा, तुम्ही बघू शकता. तटबंदीसुद्धा आणि या वाड्यांचे अवशेषसुद्धा पडझड खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे. मित्रांनो, इथे एक विहीर आहे किंवा एक असं धान्य किंवा काहीतरी साठवण्यासाठी असं एक खोल खोलगटाचा भाग आहे. बघू शकता पूर्ण बांधकाम. मित्रांनो, पहारेकऱ्यांसाठी वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि हे एक इमारतीचा अवशेष आहे मित्रांनो, त्याची पण पडझड झालेली आहे पूर्ण.
मित्रांनो, हा चोर दरवाजा असा असा माझा अंदाज आहे. या वाड्याचा एक चोर दरवाजा किंवा सिक्रेट दरवाजा म्हणू शकतो आपण त्याला.
मित्रांनो, जिजाऊंच्या वाड्याची भटकंती पूर्ण झाल्यानंतर आता आपण जिजाऊंच्या स्मारकाचं दर्शन घेऊयात.